श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 36वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभो नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आजच्या अध्यायामध्ये एका ब्राह्मणाची सुंदर कथा आपण पाहणार आहोत. गाणगापुरात एक वेदाक्त युक्त असा बहुश्रुत असा कर्मनिष्ठ आचरण करणारा ब्राह्मण राहत होता. तो दान घेत नसे, परान्न घेण्यास जात नसे. तो नेहमी कोरडी भिक्षा मागत असे आणि त्यावरच आपले पोट भरत असे. त्याची पत्नी फार रागीट व असमाधानी होती. भिक्षा मागून पोट भरणारा ब्राह्मण अत्यंत साधेपणाने राहत असत. त्या गावात नेहमी श्राद्धादिकांचे ब्राह्मण भोजन घालण्यासाठी ब्राह्मण येत असत. ते सहस्त्र भोजन घालत असत. त्या गावातील ब्राह्मणाच्या स्त्रिया त्यासाठी भोजनासाठी त्या ब्राह्मणासोबत जात असत. म्हणजे पती पत्नी या अशा ब्राह्मण जोडप्यांना जेवण दिलं जायचं. पण हा ब्राह्मण जो होता तो खूप साधा होता. तो कोणाचंही ओली भिक्षा घेत नसत, कोरडी भिक्षा घेत असत. कोरडी भिक्षा घरी घेऊन आल्यानंतर त्या आलेल्या भिक्षेमधून तो स्वयंपाक करून मग जेवण करत असत. पण याच्या वागण्याला त्याच्या पत्नीला त्याचा खूप राग यायचा. ती स्वभावाने रागीट व असमाधानी होती. तिला तिच्या पतीसोबत म्हणजे तिच्या ब्राह्मणासोबत तिला कुठलेही बाहेरचे चविष्ट पदार्थ खायला भेटत नव्हते आणि जे कोणी भोजन घालत असत त्या गावातील स्त्रिया त्या ठिकाणी भोजनाला जात होत्या आणि तेथील पंचपक्वानाची आपल्या घरी येऊन त्या स्तुती करत होत्या. हे ऐकून त्या ब्राह्मणाच्या पत्नीला आपल्या नशिबाला व दारिद्र्याला ती खूप दोष देत असत. माझी पती दैवहीन आहेत, कधीच परान्न घेत नाहीत, म्हणून मी चांगले चांगले मिष्टान्न पदार्थ खाऊ शकत नाही, असे ती स्वतःला दोष देत होती. एके दिवशी एक मोठा श्रीमंत ब्राह्मण गाणगापुरात आला. त्याला महालय श्राद्ध करायचे होते. त्याने ग्रामस्थ विप्रांना रीतसर श्राद्धाचे आमंत्रण केले व त्याच्या स्त्रियांनाही बोलावले. ते पाहून त्या विप्राची पत्नी आपल्या पतीजवळ गेली आणि ब्राह्मणाचे बोलावणे कसे आले आहे हे तिने सविस्तर सांगितले. तिथे अनेक प्रकारची पक्वाने खावयास मिळणार होती, कपडे मिळणार होते, दक्षिणा म्हणून भरपूर द्रव्यही मिळणार होते. तेव्हा हे आपण आमंत्रण स्वीकारावे, नाहीतर मला तरी जाण्याची परवानगी द्यावी, अशी ती तिच्या स्वतःच्या नवऱ्याकडे विनवणी करू लागली. ब्राह्मणाने तिला जाण्याची परवानगी दिली. तेव्हा पतीची संमती घेऊन श्रीमंत ब्राह्मणाकडे ती एकटीच जेवायला गेली. तो ब्राह्मण तिला म्हणाला, आम्ही दाम्पत्य भोजन घालतो, तेव्हा आपण आपल्या पतीसह भोजनासाठी या, असे म्हणून त्या माणसांनी तिला परत पाठवले. त्याचे बोलणे ऐकून ती खूप खिन्नी झाली, दुःखी झाली. ती नरसिंह सरस्वतीकडे आली व त्यांना तिने नमस्कार केला. स्वामी, माझे पती परान्न घेत नाहीत, त्यामुळे मला इच्छा असूनसुद्धा मला चांगले अन्न कधीच खायला भेटत नाही. तरी माझ्या पतीला भोजनासाठी जावे असे तुम्ही सांगा. गावात आलेले श्रीमंत ब्राह्मण फक्त दाम्पत्य भोजनच घालतात. माझे पती परान्न घेतच नाहीत, त्यामुळे मी सुग्रास घेऊ शकत नाही. अशा भोजनापासून मी वंचित राहत आहे. तरी आपण माझ्या पतीस सहभोजनाचा आशीर्वाद घेण्याचे आमंत्रण स्वीकारण्यास तुम्ही सांगा. तुमचं ते ऐकतील. श्रीगुरूंनी तिच्या पतीस बोलावून घेतले आणि तसे करण्यासाठी सांगितले. तेव्हा तो ब्राह्मण श्रीगुरूला म्हणाला, जो गुरुची आज्ञा पाळीत नाही तो घोर नरकात पडतो. म्हणून तुमची आज्ञा शिरोधार्य मानून मी जेवायला जातो. त्या श्रीमंत ब्राह्मणाने आपल्या पितरांचे नाव उच्चारून श्रद्धापूर्वक त्या दाम्पत्याला अनेक प्रकारचे मिष्टान्न वाढले. भोजन करताना त्या स्त्रीला विचित्र प्रकार दिसू लागला. कुत्रे, डुकरे आनंदाने आपल्याबरोबर भोजन करताना तिला दिसू लागले. ते तिला पाहून तिला उलटी यायला लागली, तिला उबग यायला लागली. इतर ब्राह्मण तिथे जेवत होते, परंतु त्यांना हा विचित्र प्रकार दिसत नव्हता. तुझ्यामुळे मला हे दूषित अन्न खावे लागत आहे, असे तिचा पती तिला म्हणू लागला. दोघेही पानावरून उठली व श्री गुरुकडे येऊन ती गुरूंना म्हणाली, मी पतीची आज्ञा मानली नाही म्हणून आम्हाला अभक्ष्य भक्षण करावे लागले, तरी मला तुम्ही क्षमा करावी. तिची पती गुरूंना म्हणाली, स्वामी, माझ्या हातून व्रतभंग झाला, त्यामुळे मला चिंता वाटते. श्री गुरु हसून म्हणाले, तू स्त्रीची वासना पूर्ण केलीस, आता तिच्या मनाचे समाधान झाले. तुझ्या सांगण्याप्रमाणे ती आता वागेल. परान्न घेण्यास कोणतीही घरे योग्य व कोणती घरे अयोग्य हे स्वामींनी समजावून तिला सांगितले. तसेच कर्ममार्गे कोणता आचारावा हे सुद्धा त्या स्त्रीला त्यांनी समजावून सांगितलं. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 36वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.